गोलंदाज देखील इथे पाहायला मिळत आहेत. बघूया गोलंदाज विदेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर तयार आहेत. दहा धावा धावफलकावर लागलेल्या पाहायला मिळत आहेत. या दरम्यान हा चेंडू विक्रमच्या बॅटमधून समोरच्या दिशेला जबरदस्त प्रहार बाहेर पडतोय. चेंडू पोहोचेल सीमारेषेच्या बाहेर, षटकार. स्पष्ट केलेत, आपले इरादे जाहीर केलेत, मी कशा पद्धतीने फलंदाजी करणारे. पहिल्या चेंडूवर मात्र एक गगनभेदी षटकार त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. या दरम्यान हा चेंडू आखूड टप्प्याचा होता, हाफ ट्रॅकर आणि त्यावर टायमिंग प्रॉपर चेंडू होतोय सीमा पार, चौकार. षटक संपत, चेंडू किती झाले सर? षटक संपले सर. पुढे जाताना पाहायला मिळेल एकतीस धावा धावफलकावर लागल्यात. षटक क्रमांक चौथं इथे मात्र जारी असलेलं जे पाहायला मिळतंय. समोरच्या दिशेला प्रचंड वेगवान आणि ताकदवर फटका आहे आणि इथे अगदी धनुष्यातून बाण सुटावा, बंदुकीतून गोळी सुटावी अशा थाटात सीमारेषेचा वेध चेंडूने घेतलाय. प्रचंड वेगवान फटका, चेंडू सीमा पार, चौकार. बघूया पाचव्या अंतिम महत्वपूर्ण षटकाला इथे सुरुवात होताना पाहायला मिळेल. चाळीस धावा धावफलकावर असताना या ठिकाणी मात्र पाचव्या षटकाला सुरुवात केली जाते. स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय फलंदाजीसाठी विक्रम स्ट्रायकिंग एंडला आणि यावेळी सुरेख फटका सजवलाय. चेंडू हवेत असेल, बघूया या ठिकाणी झेल घेण्याचा प्रयत्न केलाय जरूर, मात्र या ठिकाणी चेंडू जाईल मैदानाच्या अगदी अगदीच बाहेर. बिग ब्लास्ट सिक्सर. धावफलक जाऊन पोहोचेल शेहेचाळीस धावा धावफलकावर लागलेल्या. आपण समाधान मानावं लागेल. धावफलक एका धावेने जाऊन पोहोचेल अठ्ठेचाळीस धावा धावफलकावर. षटक क्रमांक अंतिम पाचवं षटक या ठिकाणी सुरू असलेलं आपण पाहतोय. या दरम्यान काय फटका सजवलाय, प्रचंड ताकदवर प्रहार, चेंडू जाईल सीमा पार, षटकार.
चोपन्न धावा धावफलकावर बनवल्या गेल्यात. चोपन्न धावा यावेळी मात्र धावफलकावर असणार आहेत. या दरम्यान स्टेप आउट करत पुन्हा एकदा लगातार दुसरा नहेले पेदायला चेंडू जातोय सीमारेषेच्या अगदी अगदीच बाहेर, षटकार. जो उडने का शौक रखते वो गिरने का खौफ नहीं रखते. इथे मात्र लागोपाठ दोन चेंडूंना सीमारेषेबाहेर भिरकावलंय. जबरदस्त फलंदाजी इथे होताना पाहायला मिळते. साठ धावा धावफलकावर लागलेल्या पाहायला मिळत आहेत. या दरम्यान हा चेंडू पुन्हा एकदा क्रॉस बॅटेड फटका खेळलाय आणि इथे फलंदाज झेलबाद होताना देखील पाहायला मिळतील. षटक क्रमांक पाचवं अंतिम षटक या ठिकाणी संपन्न होतोय. पाच षटकांचा खेळ संपलाय. साठ धावा धावफलकावर बनवल्या गेल्यात. पुणे मनपा संघानं साठ बनवल्यात आणि विजयासाठी इंदापूर टीम पाच षटकात एकसष्ट धावांची गरज असेल. वेळ न घेत.